दक्षिण सोलापूर पत्रकार संघाचे प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा हत्तरसंग येथे खाऊचे वाटप. मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा हत्तरसंग येथे दक्षिण सोलापूर बहुजन पत्रकार असोसिएशनचे प- प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुदादा गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या प्र प्रसंगी पत्रकार गुरुदादा गायकवाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार गुरुदादा गायकवाड मित्रपरिवार, प्रशांत गायकवाड, अजय गायकवाड, शरणप्पा गायकवाड, नागनाथ गायकवाड, प्रमोद लोखंडे, श्रीमंत गायकवाड या सर्वांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री बालाजी चव्हाण सर, तसेच श्री दिनेश क्षीरसागर सर, श्री शंकर न- नळे सर, तसेच श्री ज्ञानेश्वर लिंबोळे सर व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
पत्रकार संघाचे अ, माननीय राजदत्त रासोलगीकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपल्या गावचे धडाडीचे पत्रकार गुरुदादा गायकवाड आणि त्यांचे मित्रमंडळ सर्वांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अ, आपल्या शाळेतील मुलांना चॉकलेट वाटप करण्याचं त्यांचं नियोजन आहे. तर त्यांच्या रासोलगीकर सरांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो, त्या त्यांना शुभेच्छा देतो. आणि तसेच आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हत्तरसंग येथे अ, गुरुदादा गायकवाड आणि मित्रपरिवार यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटपाचं नियोजन केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं शाळेच्या वतीनं धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.